नमस्कार, मी कांचन आहिरे. मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. अ, मी पुणे डांगी चौक इथून बिलॉंग करते. अ, माया मॅडमनी अ, या सरांना पित्त या आजारांवरती अमृत ज्यूस दिलं होतं, पण त्याच्यानंतर त्यांना खूप सारे फायदे झालेले त्या अमृत ज्यूसमुळं. तर त्यांनाच विचारू त्यांना कसा रिझल्ट आला. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शुभम आहिरे. मी लोकली धाराशिव इथून बिलॉंग करतो. तर हे अमृत ज्यूस जे औषध अ, अमृत ज्यूस जे औषध आहे ते मी पित्तासाठी मला माया आहिरेने दिलं होतं. तर त्यावेळेस मला पित्ताचा खूप भयानक असा आजार होता. तर त्यावेळेस मला पित्ताच्या अंगावर चट्टे उमटायचे आणि भाजल्यागत असे अ, जखमा व्हायच्या. तर त्यावेळेस मला माया आहिरेने हे दिलं होतं. तर हे माझी जशी एक बॉटल संपत आली तसं ते पित्त जर नाहीसं झालं आणि त्याच्याबरोबर ते विटॅमिनची कमतरता असल्यामुळे जे व्हायचं अंगावर चट्टे उमटायचे ते पण निघून गेले. आणि त्यासोबत मला थोडा किडनी स्टोनचा पण त्रास होता, तो पण आता नाहीसा झालेला आहे. तर माझं एकच अ, समाजाला सांगणं आहे की तुम्ही जे अ, बाकीचे मेडिसिन वगैरे यूज करून आजार दूर करता, तर त्याच्याऐवजी हे अमृत ज्यूस घ्यावं आणि आपला जो काय आजार आहे तो बरा करावा.
सग- सर, तुम्ही काय सांगताल, हे अमृत ज्यूस सगळ्यांनी घेतलं पाहिजे का?
हा, घेतलं पाहिजे, कारण हे एकतर आयुर्वेदिक आहे आणि याच्यामध्ये ना कुठलं केमिकल ना कुठलं काही नाही. याच्यात जे आहे ते पूर्ण फ्रूट आणि विटॅमिन आहे. तर हेच घेतलं पाहिजे. त्या मेडिसिन केमिकलपेक्षा हे आयुर्वेदिक हे सगळ्यात भारी.
ठीक आहे, धन्यवाद.